आपण सर्व मिळून भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. भगवत प्राप्तीकरता, निष्काम कर्म साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज कवडूजी चंदनखेडे यांच्या निवासस्थानी एका परमेश्वराचे 9वे मासिक हवन कार्य पार पडून एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. तरी या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे पालनहार परमपूज्य भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. एका परमेश्वराचा परिचय करून देणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबांना सदोदित सहकार्य करणाऱ्या आमच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माननीय गिरीधरजी लांजेवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. संपूर्ण आदरणीय मंचाला माझा नमस्कार. बाहेरगावून आलेले सर्व सेवक सेविका, बालसेवक आणि या संपूर्ण चिकमारावासियांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हा एवढा मोठा परमात्मा एकचा मार्ग जो या पृथ्वी तलावावर निर्माण केलेला आहे, हा मार्ग म्हणजे शब्द आणि इमान. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी शब्द आणि इमान यावरच हा परमात्मा एकचा मार्ग या पृथ्वी तलावावर निर्माण केलेला आहे. कारण इमान आहे भगवान, इमान आहे भगवान. या मार्गातल्या प्रत्येक सेवकांनी याची जाणीव करायला पाहिजे. कारण हा डिसिजन आपल्याला आजच घ्यायचा आहे की आपण या परमात्मा एकच्या मार्गात राहून कसे कर्म केले पाहिजे. कारण सेवक बांधवांनो, या मानव धर्माची जे जिम्मेदारी आहे ती प्रत्येक सेवकाच्या, प्रत्येक सेवकीनताईच्या, प्रत्येक बालसेवकाच्या खांद्यावर महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिलेली आहे.
तर तो आपल्याला विचार करायचा आहे का आपण या परमात्म्याच्या मार्गात आल्याच्या नंतर कसे कर्म केले पाहिजे. कारण की या परमात्मा एक मध्ये जे आपण सेवक आहोत, ते आपण कसे वागतो, कसे राहतो, आपली वागणूक कशी आहे, ते आपल्यापेक्षा जास्ती जो आपल्या अंतरात्म्यामध्ये बसलेले आहे त्यांना कळते. कारण या मार्गातला सेवक एवढा खोटा बोलतो का त्याच्यासमोर अनेकवाला बी फेल पडून जाते. अनेकवाले ते सुद्धा सत्य बोलतात, पण या मार्गातले जे सेवक आहेत ते कसे वागतात, कसे राहतात, ते आपल्याला सांगण्याची गरज नाही, असं मला वाटते. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हा जो परमात्म्याचा मार्ग या पृथ्वी तलावावर निर्माण केलेला आहे, मानव सेवा हीच ईश्वर सेवा, हा भगवंताचा संदेश बाबांनी भगवंताची प्राप्ती केल्याच्या नंतर बाबांना काय गरज होती मानव धर्म निर्माण करायची? कारण की बाबा जेव्हा पचमेरीला गेले होते, तेव्हा रस्त्याच्या कडेला एक बाई जेव्हा रडत होती, तेव्हा बाबांनी आदेश दिला, या मार्गाचे प्रथम सेवक गंगारामजी रंभाड यांना आदेश दिला की तुम्ही जाऊन बघा ते बाई काऊन रडत आहे. तेव्हा गंगारामजी रंभाड त्या बाईकडे गेले, त्या बाईला विचारपूस केली आणि तेव्हा त्या बाईनी आपली आपबीती सांगितली का माझे मुलं तापानं फणफणून राहिले, परंतु त्यांच्याकडे जे जाणे येणेवाले लोक होते ते कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नव्हते. तेव्हा ते गंगारामजी रंभाड बाबाकडे येऊन सांगितले. बाबांनी आदेश दिला की त्यांना एक थापड जाऊन मार. गंगारामजी रंभाड यांनी एक थापड मारली त्या मुलाला आणि त्यांचा जे ताप होता ते तापाने ग्रस्त होते, त्यांचा ताप क्षणामध्ये दूर झाला. तेव्हा बाबांना असं वाटलं की हे बाई जे इथं पडून आहे, परंतु या बाईकडे कोणी लक्ष दिलं नाही. बाबांना तिथं माणुसकी नावाची वस्तू दिसली नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी 1949 मध्ये या मानव धर्माची स्थापना तिकडून पचमेडीवरून आल्याच्या नंतर केली.
मानव धर्माची व्याख्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी खूप साध्या आणि सुंदर शब्दामध्ये सांगितली आहे. माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे. पण आपण या परमात्मा एक मार्गाचे सेवक कोणी माणसासारखे वागतो तर कोणी जनावरासारखे वागतो. सेवक याची महती आपल्याला केव्हा कळेल? जेव्हा आपण या चर्चा बैठकीमध्ये जाऊ तेव्हाच कळेल आपल्याला. नरेश भाऊ गोटेफोडे संचालन करत असतात, तेव्हा ते नेहमी आपल्या संचालनामध्ये एक शब्द बोलत असतात, मला खूप आवडते. त्यांचा तो शब्द मला खूप आवडते. परंतु आपण या मानव धर्मामध्ये परमेश्वराबद्दल चांगले विचार करू, चांगले या मार्गाला समजू, तेव्हाच आपला मानव मंदिर सजेल, अन्यथा आपला मानव मंदिर सजणार नाही. एक अनुभव आहे, या 2-3 दिवसातला अनुभव आहे, तो मी तुमच्या समोर थोडक्यामध्ये सादर करण्याचा प्रयत्न करतो. माझे जे सोयरे आहेत नेरीचे, त्यांचे आता त्यागाचे कार्य चालू होते. त्यांचे त्यागाचे कार्य चालू असताना त्यांनी असं नाही का आपलं त्यागाचे कार्य चालू आहे तर आपल्याला कामाला जायला नाही जमत किंवा कोणाशी व्यवहार करायला नाही जमत, सर्वच जमते. त्याच्यासाठी प्रत्येक सेवकाने या मानव धर्मात येऊन आपले व्यवहार साफ ठेवायला पाहिजे. मित्रता करायची ती अशी करायची का मित्र असा पाहिजे, तो आरशासारखा साफ पाहिजे, त्याच्यामध्ये डाग नाही पाहिजे, तर मित्रता ठेवायची, अन्यथा त्याच्यापासून दूर होऊन जायचं. त्यांनी ते मॅडम जे गटाची आली त्यांच्या घरी किस्त न्यायासाठी, त्यानं त्या मॅडमला उलटा सीधा बोलला. ते मॅडम चालली गेली, त्यागाचे कार्य सुरू होते त्यांचे. ते मॅडम चालली गेली आणि हा डायरेक्ट त्याला सांगते का आमचा सव्वा महिना चालू आहे, आम्हाला पैसे गिसे देवाला जमत नाही कोणाले आणि आम्ही काही पैसे देत नाही तुम्हाला, डायरेक्ट तुम्ही सव्वा महिना झाल्यावर या.
तर ते मॅडम बोलबोल झाली, गेली ते मॅडम. आता काही शिवा गिवा दिलं नसेल त्याने, पण ते गेली. मग आता हा सव्वा महिना घरी बसून खाईल, तर घरी तेलमीठ कसं आणल, लोकांचे पैसे कसे देईल, धंद्यामध्ये माल कसा आणल? हा नुसता खायचा ना झोपायचा, खायचा ना झोपायचा दिवसभर, याचा दुसरा काम काहीच नाही. त्यानंतर आता घरची पत्नी बी म्हणल का तुम्ही धंद्यावर काऊन नाही जात, संध्याकाळी तेलाले पैसे नाही किंवा घरी काही लागते सामान सुमान. तर माझी सासू बी म्हणायची आणि त्याची पत्नी बी म्हणायची, परंतु त्यानं परमेश्वराला शब्द दिला, बाबा मी त्रासलो म्हणे यांच्या पायी, या घरच्या कुटुंबातल्या लोकांपायी मी त्रासलो म्हणे, बाबा मला तुम्ही घेऊन या म्हणे आपल्या. हा त्याच्यासाठी छोटासा शब्द वाटला त्याला, पण त्यानं एवढा मोठा शब्द बोलून बसला आणि तो शब्द जवळपास 10-15 दिवस तसाच होता त्याच्याच मनामध्ये. त्याच्यानंतर भगवंताला जो शब्द त्यांनी ठेवला, भगवंत एवढा मोठा आहे का आपण याचा अंदाज बी करू शकत नाही. भगवंत त्याला सोडणार नाही, तो मी माझा बाप कोणी राहो. त्यानं क्रिया जशी चालत आहे तशी चालूच होती. त्याला रोज ते शब्द बोलल्याच्या नंतर तो संडासकडे जाओ, बाहेर जाओ, मार्केटमध्ये जाओ, कुठं बी जाओ, त्याला अशी एवढी वास येत होती अगरबत्तीची का जशा मुर्द्याच्या साईडला आपण लगेच मोठ्या अगरबत्त्या मांडतो, त्या पद्धतीत त्याला वास येत होती. असा एवढा तो त्रासून गेलता का खूप त्रासून गेलता. रोज माझ्या पत्नीला सकाळ, दुपार, संध्याकाळ फोन करत होता. मी म्हणलं, त्या दिवशी चर्चा बैठक होती आपल्या नागभीडची, हवन बी झाला, हवनात बी नाही सांगितलं, कार्यकर्त्याला बी नाही सांगितलं त्यांनी. मी माझ्या पत्नीला म्हणलं, हा रोजही म्हणलो फोन करून आपल्याला परेशान करते, तू डायरेक्ट त्याला सांग का तुम्ही कार्यकर्त्याकडे जाऊन काय तो विचारा, आम्हाला अधिकार नाही तुम्हाला काही सांगायचा. तर माझी पत्नी माझ्याकडे अशी डोळे वटारून पाहिजे, मी काहीच नाही बोललो. तर तो सांगत होता का वास येते, एवढी भयानक वास येते म्हणे अगरबत्तीची, का खूप भयानक वास येते म्हणे. मी त्रासून गेला हो म्हणे या वासापायी म्हणे, ना अंगापायाची खूप अशी आग होते म्हणे माझ्या म्हणे. तर मी मजाकबाजीमध्ये म्हणून दिलो त्याच्या, म्हणलो अगरबत्तीची वास येते म्हणलो, तर त्याले 20 रुपयाचा मास्क घे म्हणलो ना नाकाले लाव. परंतु मी मजाकबाजीमध्ये बोलून दिलो आणि निघून बैठकीमध्ये चालला गेलो.
अर्ध्या रस्त्यात नाही जात तर माझा असा डोका एवढा भनभन भनभन करायला लागला आणि गेटच्या अंदर गेलो, बैठक चालू होती, तर तेव्हा मला तो जो माईकमध्ये सांगत होते काहीच समजत नव्हता. डबल डबल टिबल टिबल आवाज येत होता आणि माझ्या साईडले जे सेवक सेविका होते ते बडबड करत होते, परंतु मला त्यांचा बी काहीच समजत नव्हता बिलकुल. मी म्हणलं, आता घरून मी चांगला आलो, परंतु आता का झाला? मग मला भकनं आपली चुकी लक्षात आली. भगवंताला प्रणाम करून तिथे क्षमा मागितली का बाबा, मी म्हणलं अशा अशा पद्धतीच्या माझ्या पत्नीला म्हणलं की त्याला 20 रुपयाचा माल घेऊन लावायला लाव म्हणून. ते शब्द परमेश्वरा मी वापस घेतो, माझी चूक झाली, मला क्षमा करा म्हणून. 1 मिनिटाच्या अंदरमध्ये मला सगळा क्लिअर आवाज यायला लागला. जो डोका भनभन करत होता तो क्लिअर झाला. त्याचा फोन दिवसभर येणं चालू. त्या दिवशी, ज्या दिवशी चर्चा बैठक होती त्या दिवशी दिवसभर मला असा डोकसा पागल करून टाकला होता त्यानं. रात्री 8-9 वाजता फोन केला, अजून 10 वाजता केला. जेव्हा झोपलो तेव्हा 11:45 वाजले होते, तेव्हा मी फोन केला. मला झोप नाही लागत आहे म्हणे, मी आता उलटा सीधा का करू का नाही मला काही समजत नाही म्हणे. मी त्याच्यासोबत आता 4-5 वर्ष झाले मी बोलत नाही माझ्या सोयऱ्यासोबत, कारण घरगुती जो व्यवहार आहे तो व्यवहार त्यानं माझ्याशी खराब केला, त्याच्यामुळे मी 4-5 वर्ष झालं त्याच्यासोबत बोलत नाही. परंतु बाबांनी सांगितलं, बाबांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितलं की तुझ्या मनात त्याच्याबद्दल वाईट विचार आले तर त्या भगवंतास वाईट विचार आले. हे बाबाचं मार्गदर्शन मी ऐकला होता, मला भरणं लक्षात आलं रात्री 11:45 वाजता. आणि तिथला कार्यकर्ता जो आहे नेरीचे राजेंद्रजी पिसे साहेब, ते बी त्रासले होते, कारण याला चुकी विचारत होते, हा चुकी सांगत नव्हता. काही चुकी नाही केलो जी म्हणे. त्यांच्या गावी चर्चा बैठक होती, तेथे बी विचारला, पण तेथे बी यांना सांगितलं नाही काय चुकी केलो, काही चुकी नाही केलो जी म्हणे. रात्री बोलत होता, ते माझी पत्नी काय सांगणार त्याला. मी म्हणलं हा साला उलटा सीधा काम करून टाकल, कारण बहुत त्रासून गेलता तो. त्याला म्हणलं चुकी कोणती केल्या तुम्ही त्यागाच्या कार्यामध्ये?
जावई, तुम्हाला सांगू का म्हणते एक गोष्ट, माझ्या घरी म्हणते ते मॅडम येत होती म्हणते, तिच्यापायी माझा डोका खराब झाला म्हणते, आणि घरचे बी जे लोक होते म्हणते आमचे, यांनी बी म्हणते माझा दिमाग खराब केला. तर म्हणून म्हणते मी भगवंताले म्हणून दिलो म्हणते का बाबा, मी याच्यापायी त्रासलो, मला तुम्ही आपल्यासोबत घेऊन जा, हे शब्द बोललो म्हणते मी. तर मी म्हणलं, हेच तर तुमची सर्वात मोठी चुकी आहे. ह्या चुकीमुळे तुम्हाला जे अगरबत्तीची वास सहन नाही होत, या चुकीमुळेच आहे म्हणलं. तुम्ही हे चुकी कार्यकर्त्याजवळ कबूल करा. तर म्हणते, आता 11:45 वाजले, कार्यकर्ता उठणार नाही. तर एक काम करा म्हणलो, तुम्ही घरीच भगवंताले क्षमा मागा, कापूर अगरबत्ती लावून, आणि म्हणलं तीर्थ बनवून टाका 41 फुकाचा. आणि म्हणलं सकाळी दिवस निघल्याबरोबर तुम्ही विनंती करून कार्यकर्त्याकडे संपूर्ण परिवार चालले जा आणि आपल्या चुकीची सोडवणूक करून टाका. रात्री जेव्हा त्यांनी तसा केलं, 41 फुकाचा तीर्थ बनवून भगवंताला अगरबत्ती कापूर लावून क्षमा मागितली जे बोललेले चुकीची. क्षणामध्ये 5 मिनिटामध्ये फोन चालूच होता. त्याची जे वासामुळे तो त्रस्त झाला होता 15 दिवस. तर क्षणामध्ये 5 मिनिट बी नाही लागले, फोन चालूच होता. थांबा जावई म्हणते, बाहेर जाऊन पाहतो म्हणते, वास येत आहे का नाही येत म्हणते. अजून रोडावर गेला तो 12 वाजता, तिकडे बी पाहिला, नाही येत आहे म्हणते आता वास म्हणते, थोडी थोडी आग होत आहे म्हणते अंगाची. तर म्हणलो सकाळी तुम्ही कार्यकर्त्याकडे चालले जा, वारंवार मला विचारा नको म्हणलो, मला अधिकार नाही आहे सांगा, जो काही आहे कार्यकर्ता, क्षमा करणारा भगवान. भगवंतानं मला एवढं दिलं का मी आपल्या शब्दामध्ये बयान नाही करू शकत, एवढं दिलं. माणूस पैशाच्या जोरावर दोन दोन तीन तीन बायका करून टाकते, परंतु या परमात्म्याच्या मार्गात येऊन मला जो मिळाला तो म्हणजे समाधान. आपलं आयुष्य खूप सुंदर आहे, आपलं आयुष्य खूप सुंदर आहे, परंतु त्याला अजून सुंदर बनवायचं तो या परमात्म्याच्या मार्गात येऊन आणि बाबांना दिलेले जे तत्व शब्द नियम आहेत त्यांच्यावर चालू, सेवक सेवकाचे मतभेद जे आहेत ते एकमेकाचे मतभेद समजून घेऊ, तेव्हाच आपला मानव मंदिर सजेल, अन्यथा सजणार नाही. एक छोटासा अनुभव सांगतो, 1 मिनिट. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.